नमस्कार. पाणी, वीज, वेळ व जीवन हे घटक फार महत्त्वाचे आहेत, अपार महत्त्वाचे आहे, कारण यांच्याशिवाय माणसाचं जीवनच नाही. त्यात सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे पाणी होय. पाणी हे जीवन आहे. पाण्यावरच सर्व सृष्टी, सर्व जग अवलंबून आहे. पाण्याशिवाय सृष्टी नाही, जग नाही. पाण्याशिवाय काहीच नाही. पाणी नाही तर माणूस नाही. म्हणून पाण्याचं महत्त्व ओळखा, पाण्याचं महत्त्व जाणा. पाणी वाया जाऊ देऊ नका, पाणी वाया घालवू नका. जेवढी गरज आहे तेवढंच पाणी वापरा. कपडे धुणे, आंघोळ करणे या इतर कामासाठी जेवढं पाण्याची गरज आहे तेवढंच पाणी वापरा. पाणी वाया जाऊ देऊ नका. कुठे पाईपलाईन फुटली असेल ती त्वरित नीट करा, कारण पाणी वाया जाऊ देणं म्हणजे आपलं जीवन वाया जाणं होय. म्हणून, कारण पाणी हे जीवन आहे. पाण्याशिवाय कोणी राहू शकत नाही. पाण्याविना कोणी तरला नाही. पाण्याविना कोणी टिकला नाही. पाण्याशिवाय काहीच नाही. शान नाही, मान नाही, सन्मान नाही, प्रतिष्ठा नाही, धन नाही, दौलत नाही, संपत्ती नाही, पैसा नाही, काहीच नाही. माणसाचं कोणतंच अस्तित्व नाही, कारण पाणी नाही तर माणूसच नाही. कारण पाण्याशिवाय मनुष्य 5 मिनिट सुद्धा राहू शकत नाही. 5 मिनिट काय, 1-2 मिनिटही राहू शकत नाही. म्हणून पाणी हे जीवन आहे. पाण्याशिवाय मनुष्य राहू शकत नाही. पाण्याच्या एका थेंबाने माणसाचं जीवन वाचू शकतं. म्हणून पाणी हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणून कुठे नळ चालू असेल तर ते त्वरित बंद करा. नळाखाली कपडे धुवू नका. नदीचं पाणी अस्वच्छ करू नका. आणि जे कारखान्यातून काही मटेरियल पदार्थ, घाण पदार्थ येतात त्याचाही बंदोबस्त करा. तसेच कचरा, आपल्या घरातला कचरा या कुठलाही कचरा रस्त्यावर वगैरे कुठेही फेकू नका. ओला कचरा अलग ठिकाणी टाका, कोरडा कचरा अलग ठिकाणी टाका आणि त्याची व्यवस्था बरोबर व्यवस्थित लावा, जेणेकरून हवा, पाणी दूषित होणार नाही आणि आपलं आरोग्य धोक्यात येणार नाही. म्हणून पाणी हे जपून वापरा. पाणी हे नैसर्गिक संसाधन आहे. माणूस पाणी निर्माण करू शकत नाही. म्हणून पाण्याचा वापर काळजीपूर्वक करा, जपून पाणी वापरा, तरच तुमचं जीवन वाचेल, अन्यथा नाही. म्हणून पाण्याचा वापर काळजीपूर्वक करा, कारण पाण्यावर सर्वच अवलंबून आहे.
पाण्यामुळे वीज निर्माण करता येते, पाण्यामुळे इतर उद्योगधंदे चालतात, पाण्यावरच सर्व जीवन आहे. पाणी नाही तर मनुष्याचं अस्तित्वच काय आहे? म्हणून पाणी नाही तर मनुष्य नाहीच. म्हणून पाण्याचं महत्त्व ओळखा, जाणा. जेव्हा भरमसाठ पाणी असतं तेव्हा माणसाला पाण्याची कोणतीही किंमत वाटत नाही, मूल्य वाटत नाही, महत्त्वच नसतं पाण्याचं. त्याला काय वाटतं, भरपूर पाणी आहे म्हणून तो किती भराभर भराभर सांडवतो. परंतु जेव्हा पिण्यासाठी पाणी नसतं तेव्हा त्याला पाण्याची किंमत कळते, तेव्हा तो पाण्याला तरसतो, त्याला पाणीच भेटत नाही, वन वन भटकतो तरी त्याला पाणी भेटत नाही. मग पाण्यासाठी मारामारी, भांडण, तंटे, वाद सुरू होतात. परंतु आधीच जर पाण्याची किंमत ओळखली, पाण्याचा वापर काळजीपूर्वक केला, काटकसरीने केला, पाण्याचं महत्त्व ओळखलं तर त्यास अशी भयानक भयावह वेळ येणार नाही आणि त्यास कठीण परिस्थितीला सामोरे जावं लागणार नाही. म्हणून पाणी जपून वापरा, पाण्याचा वापर योग्य करा, काळजीपूर्वक करा, पाणी वाया जाऊ देऊ नका. पाणी हेच आपलं धन आहे, पाणी हेच आपली संपत्ती आहे, पाणी हेच आपला पैसा आहे, पाणी हेच आपला खजिना आहे. याचं हे लक्षात ठेवून पाण्याचा वापर योग्य व काळजीपूर्वक करा. आता पाण्याबरोबरच वेळ सुद्धा फार महत्त्वाची आहे, कारण एखादं काम जर वेळेवर झालं नाही तर त्याचं नुकसान होतं, त्याचं अस्तित्व संपतं. म्हणून वेळ फार महत्त्वाची आहे. पण कोणतेही काम वेळेवर करा. आळस झटकून टाका, कंटाळा झटकून टाका, संकुचितपणा झटकून टाका आणि कोणतेही काम वेळेवर करा. रात्री लवकर झोपा, सकाळी लवकर उठा. वेळ फार महत्त्वाची असते, कारण तुम्ही वेळेवर कुठं गेला नाहीत, वेळेवर तुमच्या जॉबला गेला नाहीत, वेळेवर तुमचं कोणतं कार्य झालं नाही तर पुन्हा ते काम होणं शक्य नाही आणि तुमची नोकरीसुद्धा जाऊ शकते, तुमचं फार मोठं भयानक नुकसानसुद्धा होऊ शकते. म्हणून वेळेचं बंधन ठेवा, वेळेचं महत्त्व ओळखा आणि वेळेवरच कोणतेही काम करा. एकदा गेलेली वेळ परत येत नसते, म्हणून वेळेचं महत्त्व ओळखा. जसं माणसाच्या तोंडून एकदा निघालेला शब्द परत घेता येत नाही, तसा एकदा गेलेली वेळ परत येत नाही. म्हणून वेळेचं महत्त्व ओळखा आणि कोणतेही काम वेळेवरच करा.
वेळेवरच करा, कारण वेळ तुमचं अस्तित्व सिद्ध करते, वेळ तुमचं महत्त्व सांगते, वेळ तुमची किंमत सांगते, वेळ शहाणपण शिकवते, वेळ समज शिकवते, वेळ तुम्हाला चांगली आदलसुद्धा घडवते. आणि म्हणून वेळेनुसार वागला, वेळेनुसार वागला, वेळेचं भान ठेवला, वेळेचं जर स्वागत केलं तर वेळ तुम्हाला विकासाकडे नेऊन पोहोचवते, वेळ तुमची प्रगती विकास करते. म्हणून वेळेचं स्वागत करा, वेळेवरच प्रत्येक काम करा. म्हणून वेळ फार महत्त्वाची आहे, सर्व कामे वेळेवरच करा, कारण वेळेवर जर केलं नाही तर तुमचं नुकसानच नुकसान आहे. म्हणून वेळेवरच कोणतेही काम करा. म्हणतात ना, time is money, time is money. म्हणून कोणतेही काम वेळेवरच करा, आळस करू नका, कंटाळा करू नका आणि दुर्लक्षितपणासुद्धा करू नका. कोणतेही काम वेळेवरच करा. आता पाणी, वेळ याचबरोबर वीज सुद्धा महत्त्वाची आहे. आज तर एक मिनिट जरी वीज गेली तर कितीतरी कोटी रुपयाचं नुकसान होतं. कारण वीज एवढी महत्त्वाची आहे. वीज जर गेली तर कोणालाच काही सुधरत नाही आणि सर्वांचं जीवन नरक बनतं. विजेविना सर्वांचं जीवन नरक बनतं, कारण कोणतंच काम तर होतच नाही. शिवाय डास माणसाला झोपू देत नाही, बसू देत नाही. म्हणून वीज आहे तर माणूस आहे. विजेशिवाय माणसाचं कोणतंही कार्य पार पाडत नाही. वीज नाही तर त्याची प्रगती विकासच नाही, कारण विजेवरच उद्योगधंदे अवलंबून आहे, विजेवरच त्याचं जीवन कार्य अवलंबून आहे. पंखे असो, मोटार असो किंवा कोणताही उद्योगधंदा असो, मशिनी असो, सर्व सर्व काही हे केवळ विजेवर अवलंबून आहे. म्हणून विजेचं महत्त्वसुद्धा ओळखा, विजेची बचत करा. जेव्हा जेव्हा गरज लागेल तेव्हाच वीज लावा, जेव्हा गरज नसेल तेव्हा वीज लावू नका. विनाकारण वीज जाळू नका. गरज संपली की लगेच खटाखट बटन बंद करा.
म्हणून विजेचा योग्य वापर करा. दिवसा ढवळ्या लाईट लावायची काही गरज नाही. दिवसा ढवळ्या बल्ब असो या ट्यूबलाईट असो चालू ठेवायची काही गरज नाही. म्हणून जशी वेळ महत्त्वाची आहे तशी वीजसुद्धा फार महत्त्वाची आहे. कारण विजेचं जर काळजी घेतली नाही तर तुमचं जीवनसुद्धा शून्य होईल. कारण विजेची बचत करा, विजेची बचत करायला शिका. कारण वीजसुद्धा आपल्याला शहाणपण आणि समज शिकवते. म्हणून विजेचं सुद्धा स्वागत करा आणि विजेची बचत करा. कारण वीज नाही तर मनुष्याचं अस्तित्व शून्य आहे. विजेशिवाय मनुष्याचं अस्तित्व शून्य आहे. विजेशिवाय मनुष्याची प्रगती नाही, विकास नाही, कोणती शान नाही, मान नाही, काहीच नाही. विजेशिवाय सुद्धा काहीच नाही. म्हणून विजेची सुद्धा बचत करा, विजेचं महत्त्व ओळखा, विजेची काळजी घ्या. अशा प्रकारे विजेची बचत जर केली तर तुमचं जीवन सुंदर होईल. म्हणून विजेची बचत करा. आता जसं पाणी, वेळ, वीज या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, तसं ईश्वराने दिलेले, ईश्वराने तुम्हाला दिलेले, बहाल केलेले जीवनसुद्धा फार महत्त्वाचं आहे. ईश्वराने दिलेले जीवन फार सुंदर आहे. या जीवनाचा यथायोग्य उपयोग करा, सदुपयोग करा. तुमच्या आरोग्याकडे लक्ष द्या. हे तुमचं जीवन आहे. सर्वांपेक्षा छान, सुंदर, सुरेख, आनंदी जीवन तुम्हाला ईश्वराने दिलेलं आहे. म्हणून या जीवनाचं सुद्धा महत्त्व ओळखा, या जीवनाचं सुद्धा महत्त्व जाणा. आणि म्हणून हे जीवन फार अनमोल आहे, मूल्यवान आहे. म्हणून जीवनाची सुद्धा काळजी घ्या. म्हणून कोणतेही वाहन, गाडी असो, कार असो, ट्रक असो, टेम्पो असो, या कोणतेही वाहन चालवताना दक्षता घ्या, काळजी घ्या. सर्वात जास्त स्पीड ठेवू नका. दारू पिऊन गाडी चालवू नका. तसेच स्पर्धेत गाडीची स्पर्धा लावू नका. मोठेपणाच्या नादात किंवा मी फार स्पीडनं गाडी चालवतो, मला खूप भारी गाडी चालवता येते, अशा नादात स्वतःचा जीव गमावू नका. म्हणून गाडी चालवताना भान ठेवा, शहाणपण ठेवा, समज ठेवा आणि लक्ष समोर केंद्रित करा.
गाडी चालवताना मोबाईलवर बोलू नका. गाडी चालवताना व्यसन करू नका. गाडी चालवताना निष्काळजीपणा करू नका. तुमचं जीवन आहे, एकदा जर जीवन गेलं तर पुन्हा मिळत नाही, कारण जीवन एकदाच मिळतं. म्हणून जीवनाची सुद्धा काळजी घ्या. हे तुमचं जीवन आहे, ईश्वराने दिलेले जीवन हे फार महत्त्वाचं आहे, अनमोल आहे, मूल्यवान आहे. त्याची काळजी घ्या, त्याचं महत्त्व जाणा. प्राण्यापेक्षाही तुम्हाला चांगलं जीवन मिळालेलं आहे. तुम्हाला बुद्धी आहे, तुम्हाला या बुद्धीच्या जोरावर सर्व काही करता येतं, तुम्हाला बोलता येतं, सर्व काही तुम्हाला करता येतं. म्हणून हे मिळाले जीवन, या जीवनाचा नाश करू नका. म्हणून गाडी चालवताना योग्य दक्षता घ्या, काळजी ठेवा, लक्ष केंद्रित करा, कोणतेही व्यसन करू नका, मोबाईलवर बोलू नका, कारण मोबाईल हा फार घातक आहे. मोबाईल ही फार घातक वस्तू आहे. मोबाईलचं आकर्षण फार मोठं आहे. एकदा जर मोबाईल घेतला हातात तर ते सुटता सुटत नाही. म्हणून गाडी चालवताना मोबाईल बघू नका. फोन जर आला तर एका साईडला गाडी थांबून बोला, परंतु गाडी चालवताना मोबाईलवर बोलू नका. किती जरी अर्जंट कॉल असेल, किती जरी महत्त्वाचा कॉल असेल, तर तुम्ही गाडी साईडला लावा आणि बोला. कारण त्या मोबाईलपेक्षा, त्या तुमच्या बोलण्यापेक्षा, तुमच्या त्या कामापेक्षा तुमचं जीवन महत्त्वाचं आहे. पैशापेक्षा, धनापेक्षा, संपत्तीपेक्षा, सर्वापेक्षा तुमचं जीवन महत्त्वाचं आहे. म्हणून जीवन हे एकदाच येतं, वारंवार मिळत नाही. म्हणून जीवनाची काळजी घ्या, चांगलं व्यवस्थित जीवन जगा, आनंदानं राहा, प्रसन्नतेने राहा. जास्त हाव लालच ठेवू नका, आनंदी जीवन जगा. म्हणून जीवन जगताना सुद्धा तुम्ही दक्षता घ्या, काळजी घ्या. कारण मोबाईल हा एक अशी वस्तू आहे की तुमचा फायदाही तेवढाच करते, पण नुकसानही तेवढंच करते. मोबाईलचा जर अतिवापर केला, मोबाईलवर तुम्ही भान हरवलं, लक्ष दुर्लक्षित केलं, कारण मोबाईलमुळे कामात लक्ष लागत नाही, कुण्या गोष्टीत लक्ष लागत नाही, कारण त्याचं आकर्षणच महत्त्वाचं असतं. मोबाईल बनवलाय मानवानच, माणसानंच बनवलाय, परंतु ते माणसालाच गुलाम करतो मोबाईल, माणसाला नोकर बनवतो त्या मोबाईलच्या अधीन गेला तर. म्हणून मोबाईल जसा चांगला आहे तसा वाईटही आहे. म्हणून त्याचा वापर योग्य करा, अयोग्य करू नका. गाडी चालवताना या कोणतं काम करताना मोबाईलचा वापर करू नका.
कारण गाडी चालवताना मोबाईलचा वापर करसाल तर तुमचा जीव मातीत घालसाल. पण किती जरी अर्जंट कॉल आला तर गाडी साईडला लावा, आरामशीर बोला आणि नंतर प्रवासाला लागा. म्हणून गाडी चालवताना दारू पिणे, कारण दारू ही सुद्धा फार भयानक आहे. दारू पिऊन गाडी चालवसाल तर तुम्ही शुद्धीवर नसता. मानवानंच दारू बनवलेली आहे आणि मानवालाच ती घातक ठरते. बघा, अशा काही वस्तू आहेत मानवानंच बनवलेल्या आहेत, पण मानवाचाच जीव घेतात. म्हणून मोबाईल, दारू हे अशा काही करू नका. म्हणून गाडी चालवताना निर्व्यसनी राहा, तसेच मोबाईलचा वापर करू नका, कारण जीवन एकदाच मिळते, वारंवार मिळत नाही. अशा प्रकारे जीवनाची सुद्धा काळजी घ्या. जीवन हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे. जीवन हे अनमोल आहे, मूल्यवान आहे. म्हणून जीवनाची किंमत सुद्धा ओळखा. अशा प्रकारे पाणी, वीज, वेळ व जीवन हे आपण घटक पाहिले. हे फार महत्त्वाचे घटक आहेत. जीवन आणि पाणी हे सर्वात महत्त्वाचे आहे. वेळेपेक्षा जीवनाला महत्त्व द्या. आज काम झालं नाही तर उद्या होईल, एखादं काम आज झालं नाही उद्या होईल, परंतु एकदा गेलेले जीवन परत येत नाही. म्हणून काम एखादं उशिरा करा, पण जीवनाला महत्त्व द्या. जीवन दिलेले एकदाच येत असतं. एकदा तुम्ही गेला तर तुम्हाला काय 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 महत्त्व? एवढा पैसा कमवून, एवढं धन कमवून तुम्हाला काय फायदा? कुठं नेता? पैसा सोबत नेता येतं का? धन सोबत नेता येतं का? नाही नेता येत. म्हणून जीवन फार महत्त्वाचं आहे. अशा प्रकारे पाणी, वीज, वेळ आणि जीवन या गोष्टीची काळजी घ्या आणि याची दखल घ्या. आता याच्याबरोबर माणसानेच निर्माण केलेला रंगीन कागद म्हणजे पैसा. आज लोकांना पैसा खूप प्यारा झालेला आहे, खूप प्रेम आहे पैशावर. कोण्याच वस्तूवर प्रेम नाही, पण पैशावर प्रेम आहे. स्वतःवर सुद्धा प्रेम नाही. स्वतःच्या जीवनाचं काही हो, कसंही हो, तो सर्वात जास्त लक्ष देतो पैशाकडे. कारण आज जगामध्ये सर्वात श्रेष्ठ झालेला आहे पैसा. पैसा मानवानेच निर्माण केलेला आहे आणि माणूस पैशाचा एवढा गुलाम झालेला आहे, तो पैशासाठी काही करू शकतो, काही करतो, नाही ते प्रकार करतो पैशासाठी. त्याची हाव, लालच, हावरटपणा खूप आहे, म्हणून तो पैशासाठी काहीही करत आहे.
पैसा माणसाचा घात करतो. माणसानेच बनवलेला हा पैसा पैशाचा काय करतो? माणसाचा घात करतो. आता पैसा ठीक आहे, जीवनासाठी पैसा लागतो, जीवन जगण्यासाठी पैसा लागतो, माणसाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी पैसा लागतो, परंतु अतिहाव ठेवणं हा मनुष्याचं जीवन नरक बनवणे होय. अशा प्रकारे आपण पाणी, वेळ, वीज व जीवन याच्या बाबतीत पाहिलं. म्हणून याची काळजी नीट घ्या, व्यवस्थित राहा, आनंदित राहा, प्रसन्न राहा आणि याचा वापर योग्य करा, तर तुमचे जीवन सुंदर, रंगीन, सुखमय बनेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.